पुढची एक मोठी बातमी, कुर्ल्यामधल्या मदर डेअरीची जागा धारावी प्रकल्पाला देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. धारावी प्रकल्पाच्या नावाखाली अदानी समूहाला ही जागा देऊ नये यासाठी खासदार वर्षा गायकवाड यांच्यासोबतच स्थानिकांनी अनेक दिवसांपासून आंदोलन सुद्धा केलं होतं. मात्र हा विरोध न जुमानता राज्य सरकारने आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही जागा प्रकल्पाला देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता कुर्ल्यामधली जवळपास आठ पूर्णांक पाच हेक्टर जागा ही धारावी पुनर्विकास प्रकल्पाला देण्यात आलेली आहे.
केला होता.
आमचा आताही तोच विरोध आहे, कारण आमच्या लोकांना, धारावीच्या लोकांना धारावीत घर मिळावं हीच आमची अपेक्षा आहे. त्यांचं तिथे हक्काचं घर जागा आहे, ती का तुम्ही तिथे बळकावताय? मग ती कोणाला देणार आहे ते आम्हाला सांगा. तुम्ही बाहेर जागा का
कॅबिनेटमध्ये आज निर्णय झाला आहे, कारण अनेकदा विरोध करूनही
ते तेच आता, कारण कॅबिनेटमध्ये सगळे निर्णय अदानीच्या फेवरमध्ये गेले जातात आणि जरा अपॉइंटमेंट.
तर कुर्ल्यामधल्या मदर डेअरीची ही जागा धारावी प्रकल्पाला आता देण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतला हा महत्त्वाचा निर्णय आपण पाहतोय आणि या प्रकल्पाच्या विरोधात म्हणजे ही जागा धारावी प्रकल्पामधली जी आठ हेक्टरची जागा आहे ती अदानी समूहाला देऊ नये यासाठी वेगवेगळी आंदोलनं सुद्धा झालेली होती. तर कुर्ल्यामधल्या मदर डेअरीच्या जागेच्या संदर्भातली ही बातमी आपण बघतोय. धारावी पुनर्विकास प्रकल्पाला ही जागा आता देण्यात आलेली आहे. वारंवार खासदार वर्षा गायकवाड आणि तिथल्या स्थानिक नेत्यांनी सुद्धा याचा या विरोधामध्ये आवाज उठवलेला होता.